केएसएतर्फे गडहिंग्लज ग्रामीण फुटबॉल लीग स्पर्धेचा शुभारंभ. शिवराज महाविद्यालयाच्या मैदानावर तीन दिवस रंगणार चुरशीचे सामने. विजेत्या संघांना कोल्हापूरच्या वरिष्ठ गट स्पर्धेत थेट प्रवेश मिळणार. कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनतर्फे गडहिंग्लज ग्रामीण फुटबॉल लीग स्पर्धेला आजपासून सुरुवात झाली आहे. गडहिंग्लज, आजरा, चंदगड आणि भुदरगड तालुक्यातील संघांसाठी आयोजित या स्पर्धेत एकूण पाच संघांचा सहभाग असून स्पर्धेचं आयोजन गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं करण्यात आलंय. स्पर्धेचे सामने शिवराज महाविद्यालयाच्या मैदानावर तीन दिवस सायंकाळच्या सत्रात खेळवले जाणार आहेत. स्पर्धेचं उद्घाटन शिवराज विद्यासंकुलाचे सचिव प्राध्यापक डॉक्टर अनिल कुराडे यांच्या हस्ते होणार असून यावेळी केएसएचे स्पर्धा प्रमुख दीपक घोडके, युनायटेड फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र हत्तरके, उपाध्यक्ष सुरेश कोळकी आणि अर्जुन चौगले उपस्थित राहणार आहेत. दररोज दुपारच्या सत्रात दोन सामने होणार असून पहिला सामना दुपारी दोन वाजता तर दुसरा सामना सायंकाळी साडेतीन वाजता खेळवला जाणार आहे. स्पर्धेत गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन अ, गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन ब, संयुक्त भीमनगर football club, Kalbhairi road football club आणि सॉकर ट्रेनिंग स्कूल हे पाच संघ सहभागी झालेत. स्पर्धेतील विजेत्या आणि उपविजेत्या संघांना कोल्हापूर इथं होणाऱ्या वरिष्ठ गटाच्या बाद फेरी स्पर्धेत थेट प्रवेश मिळणार आहे. शनिवारी गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन अ विरुद्ध संयुक्त भीमनगर फुटबॉल क्लब तसंच काळभैरी रोड फुटबॉल क्लब विरुद्ध सॉकर ट्रेनिंग स्कूल यांच्यात सामने होणार आहेत. रविवारी गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन अ विरुद्ध सॉकर ट्रेनिंग सेंटर आणि संयुक्त भीमनगर फुटबॉल क्लब विरुद्ध गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन ब यांच्यात चुरशीच्या लढती रंगणार आहेत. सोमवारी गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन अ विरुद्ध गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन ब आणि काळभैरी रोड फुटबॉल क्लब विरुद्ध संयुक्त भीमनगर फुटबॉल क्लब हे निर्णायक सामने पार पडणार आहेत. गडहिंग्लज परिसरातील फुटबॉल प्रेमींसाठी ही स्पर्धा मोठ्या उत्कंठेची ठरणार आहे. स्पर्धेतील रोमांचक सामने पाहण्यासाठी फुटबॉल प्रेमींनी मैदानावर उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय.